nagar Daund महामार्गावर असलेल्या नगरबीड रेल्वे मार्गाच्या क्रॉसिंग पुलाच्या कामामुळे या मार्गावरील वाहतूक एक ते अकरा ऑक्टोबरपर्यंत बंद राहणार आहे. ही वाहतूक कायनेटिक चौक ते केडगाव बायपास मार्गे वळविण्यात आली असल्याचे आदेश जिल्हा police अधीक्षक राकेश ओला यांनी सोमवारी काढले आहेत. नगरदौंड महामार्गावर नगरबीड रेल्वे लाईनला ओलांडणी पुलाच्या बांधकामाचा तिसरा टप्पा सुरू होत आहे. या बांधकामासाठी साईटजवळ मोठमोठे गर्डर बसविण्यात आले आहेत. हे गर्डर बसविण्यासाठी मोठे क्रेन व ट्रेलर वापरण्यात येणार आहेत. हा महामार्ग रहदारीचा असल्यानं अपघात होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या मार्गावरील कायनेटिक चौक आणि अरणगाव बायपास या रोडवरील वाहतुकीमध्ये बदल करणे आवश्यक असून त्या अनुषंगाने एक ऑक्टोबर रोजी सकाळी आठ ते अकरा ऑक्टोबर रात्री आठ वाजेपर्यंत नगरदौंड महामार्गावर वाहतुकीचे बदल करण्यात आले आहेत. कायनेटिक चौकातून दौंड रस्त्यानं अरणगाव बायपासकडे जाणाऱ्या वाहनांकरिता पर्यायी मार्ग कायनेटिक चौक, केडगाव, केडगाव बायपास, अरणगाव बायपास मार्गे इच्छित स्थळी जातील. अरणगाव चौकातून कायनेटिक चौकाकडे येणाऱ्या वाहनांकरिता पर्यायी मार्ग Arangaon bypass, Kedgaon bypass, Kedgaon Kinetic चौकामार्गे इच्छित स्थळी जातील. पुण्याकडून दौंडकडे जाण्यासाठी कायनेटिक चौकात येणाऱ्या वाहनांकरिता पर्यायी मार्ग Kedgaon bypass, Arangaon bypass, Daund रोडमार्गे इच्छित स्थळी जातील. या आदेशाचं वाहन चालकांनी पालन करून police प्रशासनास सहकार्य करण्याचं आवाहन police अधीक्षक ओला यांनी केलं आहे.